नमस्कार मी उदय शंकर महादेव चाहत त्या श्री बाबूरा चंद्रप्पा चाकवत आहे जो आज या ठिकाणी मी काँग्रेस कमिटी इथं शेवटसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी मागितलेला आहे आपल्याला माहीत आहे बाबूराप्पानी किती कामं केलं सोलापूरच्या शेवटचा विकास किती झाला आणि ह्या विकासामध्ये आपाचं काय माहीत आहे मार्केट असो शदोष कारखाना असो शरद शोधमील असो किंवा लोकांच्या दैनितीक जीवनाची समस्या असो आपण केलं ह्याच यांचं हे विजन बघून मी पण त्यांच्या पावला पाऊल देण्यासाठी आज मी हे विचार करून हा सोलापुरात आज मी शौथसाठी फॉर्म भरलेला आहे तुम्हाला माहीत आहे मागच्या एक दिवसापासनं का चाललं आहे जे स्थानिक आमदार आहेत ते फक्त भावनिकच काम फक्त बाँणी बाँणी करतात लोकांना फक्त भावनिक भेटतात भावनिक जातात येतात गाठी भेटी घेतात तेवढंच करतात पण त्याच्यापुढं त्यांनी कुठले विकासाचं कामं केले नाही सोलापूरसाठी त्यांनी कुठल्या प्रकारचे इंडस्ट्री आणले नाही कुठल्या प्रकारचे ॲडमिसेटमध्ये त्यांनी धावपळ केले नाही किंवा स्वतः कुठल्या लोकांना कामासाठी काय तर बिड्यासोड्या लोकांसाठी कामासाठी काय तर करावं असं त्यांच्या मनात इच्छाच नाही आहे ते, ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे कारण ध्येयासाठी करण्यासाठी खूप काम करावं आहे खूप फळाफळी करावं आहे इच्छाशक्ती लागते आणि विजन आहे ते विजनच त्यांचं त्यांना माहीत नाही आहे मग अशा ठिकाणी त्यांनी येत्या पाच वर्षामध्ये ह्या पाच वर्षामध्ये ह्या एका वर्षामध्ये त्यांनी कामा घडाका लावलेला आहे एका केले काहीच कामं केलं नाही आता जेव्हा इलेक्शन त्यांचं वातावरण बिघडलं मग त्यांनी कामात काम चालू केले एवढं कामात काय करण्याचा उद्देश काय एवढं झोपले होते का कुठल्याही प्रकारचं त्यांनी काम केले नाही आणि स्वतः त्यांनी त्यांच्या परिवारासाठी परवा मार्केट यार्ड मध्ये त्याच्या मुलांसाठी त्यांनी अर्ज दाखल केले ही कुठली एका कार्यकर्त्याला संधी दिली नाही पण स्वतःच्या मुलासाठी त्यांनी केले ही कुठली भावना सगळ्यांना माहित आहे मी स्वतः एक नगरसेवक होतो माझ्या वाड्यामध्ये तुम्ही बघितला मी कमीत कमी दहा कोटचे कामं केले मी साधारण नगरसेवक असून मी दररोज लहानगे जाऊन म्हणजे कामात धडाका लावत होतो या माध्यमातून तुम्ही साखरपेठमध्ये बघा प्रत्येक घरामध्ये मी विहिरीचं पाणी सप्लाय केलंय उन्हाळ्यामध्ये कुठल्याही घराला पाणी टनसर होऊ देत नव्हतो आणि या लोकांना तिथलं माहीत आहे माझं काम ह्या दुर्पेठमध्ये बघा तुम्ही ज्या प्रकारे रोडचे कामं झालेत ते त्यांनी तारीफ खूप होत होते असं कामासाठी मी, कार के कार मी का केलो म्हणजे मला माहित आहे लोकांची समस्या किती आहे तर मी लोकांना विनंती करतो येणाऱ्या काळमध्ये तुम्ही कुठल्या भावनिक प्रमाणे जाऊ नका आणि शेवत्तरचा विकास करा माझ्यापाशी पक्षी शेवतचं प्रिंट तयार आहे आणि काय काम करणार काय विजन आहे मी आता डोक्यात ठेवलेलं आहे आपण मी पुढच्या वीस वर्षाचं विजन ठेवून मी काम करणार आहे कारण काय की काळाची गरज आहे जर आज आपण कोण केलं नाही तर शंभर टक्के येणाऱ्या काळमध्ये आपल्या कोणाला पण कुठलंही काम मिळणार नाही आता आपण वीस वर्ष महाग पडलाय वीस वर्ष नाही आपण कमीत कमी चार वर्ष महाग पडलाय कारण आता इंडस्ट्रीने येणारा जो पिढी होती कुठलंही काम मिळत नाही काम नाही म्हणजे सगळं सोडून स्थानांतर होणं बॉम्बे पुना तिथं आपल्या बाजूचं गाव विजापूर बघा गुलबगा बघा किंवा लातूर बघा ते किती टिळक इथं कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री निघू दिना यांनी आणण्याचा प्रयत्न पण केला नाही का कारण यांना ते विजनच नाही आहे तर आज तुम्हाला माहित आहे मी काँग्रेस पक्षाला एक संधी मागितलाय की बाबा आम्हाला सोय उत्तरासाठी आपण सगळ्यांना धडकावं लागेल आणि आपल्याला माहित आहे या तईच्या माध्यमातून आमदार खासदार पंजित शिंदे यांनी जे काम धडका लावले त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छित आहे आणि त्यांचं ऊर्जा आणि आपण सगळ्यांनी म्हणून आज आपल्याला संधी मिळालेल्या का काळाची गरज आहे आणि याच्यामुळं हा संधीचा फायदा मी तर उरतीलच या सर्व लोकांनी पण घ्यावा आणि आपल्या आपल्या येणाऱ्या काळात चांगला टाइम काढावा येण्यासाठी आपण शंभर टक्के येणाऱ्या काळमध्ये काँग्रेस पक्षाला जे उमेदवार देईल मी किंवा कुठले उमेदवार असेल आम्ही सगळे म्हणून एकत्र काम करून या ठिकाणी शेवटचा आपण प्रगती करू आणि त्याचप्रमाणे ह्या जे आपल्या ज्या महातोशाचं वीस वर्षाचं नुकसान झालंय ते भरपाई काढू दहा वर्षामध्ये जे दहा वर्षाच्या खासदारांनी काय केलंय आणि दहा दिवसामध्ये तैनी काय केली आहे हे तुम्हाला बरावाच गरज आहे फक्त दहा दिवसामध्ये त्यांनी ज्या आदिवसामध्ये विषय मांडले त्या अकोपटच्या शेतकऱ्यांचा विषय असो किंवा मोहलचं पुलाचा विषय असो किंवा सोलापूरच्या ट्रेनचा विषय असो या सोलापूरच्या प्रत्येक विषयामध्ये त्यांनी डायटा एवढं त्यांनी कामं घालण्यासाठी की स्वतः नितीन गडकरी उठून त्याही त्यांनी उठून त्याच्या समाजाचं शंभर टक्के त्यांच्या जे का, काम थांबून ते काम करणार आहे त्याच संदर्भातून काम करायची मला इच्छा आहे असंच मी पण कामाचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या मध्ये लिंगा समाज असो किंवा प्रत्येक समाज असो सगळ्या समाजला आपण घेऊन घेऊन आपला काम केलेलं आहे आणि प्रत्येक समाजला आणि आपण आलेलं आहे ह्या लोकांसाठी आज मी पण तेच इच्छा करतो येणाऱ्या काळामध्ये ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा